मित्रांनो, संजय या अतरंगीने कोणाकोणाचे जहाज बुडवले हे आज आपण जाणून घेणार आहोत. हे आज आपण जाणून घेणार आहोत. संजय अतरंगी. आता संजय अतरंगी कोण कोण आहेत? आता तरी नजरेत आपल्या तीन संजय आहेत. सर्वात मोठा संजय म्हणजे संजय राऊत, दुसरे संजय संजय सिंह आणि तिसरे संजय संजय निरुपम. ह्या लोकांनी कोणाकोणाचे जहाज डुबवलेत याची आपण आज समीक्षा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या भारतीय राजकारणामध्ये आणि राज्यस्तरीय महाराष्ट्रातील राजकारणामध्ये संजय या नावाचा बोलबाला आहे. संजय या नावाचा बोलबाला आहे आणि या संजय या नावाच्या बोलबाल्याने म्हणजे संजय या अतरंग्याने काय केलं आहे बरं, आता कोणाकोणाचे जहाज डुबवायचं ठरवलं आहे, कोणाकोणाचं जहाज डुबवायचे ठरवले आहेत आणि कोणाकोणाचे जहाज डुबवले आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, संजय ह्या अतरंगी नावाने. मित्रांनो, पूर्वी महाभारतामध्ये एक संजय होऊन गेले, त्यांना दिव्य दृष्टी प्राप्त झाली होती आणि त्यांनी त्या दिव्य दृष्टीच्या मार्फत महाभारतातलं पूर्ण युद्ध महाराज धृतराष्ट्रांना समजावून सांगितलं होतं. म्हणजे कुठल्या वेळेला काय युद्ध घडते, कोणाबरोबर युद्ध घडते, कसं काय युद्ध घडते याची पूर्ण माहिती ते महाराज धृतराष्ट्रांना देत होते. त्यावेळीचे संजय, ती ख्याती संजयची, महाभारतातली ख्याती. पण आता जे संजय आहेत ह्या कलियुगातील वर्तमान काळातील ते संजय, तीन संजय आहेत. सध्या तरी तीन संजय चर्चेत आहेत. त्यातला पहिला संजय कोण आहे तर संजय राऊत. मित्रांनो, संजय राऊत, आता हे संजय राऊत कोणाकोणाचा जहाज डुबवणार आहेत, बुडवणार आहेत हे आपण समजून घेऊ. मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये युती तोडून जेवढी आघाडी निर्माण झाली, या आघाडी निर्माण करण्यासाठी, युती तोडण्यासाठी जो हातभार लावला गेला ना, सर्वात मोठा हातभार कोणी लावला तर या संजय राऊतनी लावला, या संजय राऊतनी लावला. मित्रांनो, त्याचा उलगडा झालेला आहे. संजय राऊतनी ही गोष्ट का केली आहे? कारण त्यांना एक गोष्टीचा राग होता. ज्यावेळी संजय निरुपम यांना राज्यसभेचे सदस्य म्हणून तिथे पाठवलं. कोणी पाठवलं तर बाळासाहेब ठाकरे यांनी. अधिकृत शिवसेनेमधून बाळासाहेब ठाकरे यांनी संजय निरुपमला त्यावेळी राज्यसभेचा सदस्य म्हणून दिल्लीला पाठवलं. ती जागा कोणाला हवी होती तर संजय राऊत यांना. आणि याचं या याचा खुलासा यांनी केलेला आहे. कोणी? संजय निरुपम यांनी. त्यावेळी त्यांची एक मुलाखत झाली होती ए बी पी माझावरती. ते काय म्हणाले होते की ज्या वेळेला राज्यसभेवरती कोणाला तरी पाठवायचं आहे आणि त्यांनी माझं नाव निवडलं बाळासाहेबांनी, त्यावेळी संजय राऊत हे इच्छुक होते त्या पदासाठी. संजय राऊत हे राऊत हे इच्छुक होते आणि त्या गोष्टीचा राग माझ्या मते तरी आता जो मी विचार केला त्या प्रसंगानंतर तो राग त्यांनी नक्कीच ठेवला असणार, कारण त्यांना डावलून बाळासाहेबांनी संजय निरुपम यांना पाठवलं होतं राज्यसभेवरती, राज्यसभेचा सदस्य बनवलं होता. मित्रांनो लक्षात घ्या. आणि तो डाव साधून तो डाव साधला त्याने. कधी साधला तो राग? परत त्यांना मुख्यमंत्री बनायचं होतं. आघाडी ज्यावेळी निर्माण झालं त्यावेळी सुद्धा त्यांना मुख्यमंत्री बनायचं होतं, ते इच्छुक होते. त्याप्रमाणे त्यांनी रणनीतीसुद्धा आखली होती. त्यांनी ते हे बिछवलेसुद्धा होते, आपले प्यादे बसवलेसुद्धा होते स्वतःला मुख्यमंत्री बनवण्यासाठी. ते त्यांनी अगदी पुरजोर प्रयत्न केला. त्यावेळी ते चर्चेतसुद्धा होते, कदाचित संजय राऊत हे मुख्यमंत्री बनतील, एकनाथ शिंदे किंवा संजय राऊत. पण शेवटी तिथे कोण जाऊन बसलेत? उद्धव ठाकरे. मित्रांनो लक्षात घ्या, एकतर संजय राऊत यांना मुख्यमंत्री बनायचं होतं आणि तो राग, ज्यावेळी त्यांना राज्यसभेचा सदस्य बनवलं नाही तो राग, आणि इतरही गोष्टी असतीलच, ती धुसफूस होतीच त्यांची, आणि त्यांनी ती काढली, युती तोडून आघाडी बनवली. कारण ते आता शरद पवारांच्या जवळ आहेत, शरद पवारांचे निकटवर्ती आहेत. जेवढे ते उद्धव ठाकरेंच्या निकटवर्ती नाहीत तेवढे ते शरद पवारांच्या निकटवर्ती आहेत मित्रांनो. आणि ही सगळी चाल शरद पवारांनीच केलेली आहे, कारण महत्त्वाकांक्षा होती ना उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनायची. त्या मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी उद्धव ठाकरे यांनी युती तोडली, जनतेने दिलेलं बहुमत नाकारलं आणि आघाडी अस्तित्वात आणली. आणि ह्याच्या मागे सर्वात मोठा रोल कोणाचा आहे तर संजय राऊत यांचा. मित्रांनो, त्यांना शिवसेना टिकते आहे, शिवसेनाचं अस्तित्व टिकते आहे ह्याच्याशी काही लेणं देणं नाही मित्रांनो. आतापर्यंतच्या त्यांच्या वागणुकीमुळे, त्यांच्या वर्तणुकीवरती हेच तुम्हाला दिसून येईल. त्यांनी प्रत्येक वेळी संभ्रम निर्माण केला आहे, त्यांनी प्रत्येक वेळी चुकीचं गायडन्स केलेलं आहे, चुकीच्या प्रकारे काय केलं आहे, अगदी उद्धव ठाकरे यांना सुद्धा संभ्रमित केलं आहे. दिशाभूल त्यांनी केलेली आहे उद्धव ठाकरे यांची, उद्धव ठाकरे यांची दिशाभूलसुद्धा त्यांनी केलेली आहे. त्यांना त्या संघटनेशी काही लेणं देणं नाही आहे. ते एक नोकर म्हणून काम करत होते, एक संपादक म्हणून काम करत होते. आता त्यांना उद्धव ठाकरे यांनी संसदेमध्ये पाठवलं संसदेचा सदस्य म्हणून, ती एक गोष्ट वेगळी आहे, ती एक गोष्ट वेगळी आहे. पण महत्त्वाचा विषय काय आहे तर संजय राऊत यांना तो पूर्वीचा राग, बाळासाहेबांनी त्यांचा ना त्यांना नाकारला तो राग, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना मुख्यमंत्री बनायचं होतं, त्यांनी ती संधी साधायचा प्रयत्न केला, पण ही गोष्ट कोणामुळे हुकली? एकतर शरद पवार यांच्यामुळे, कारण शरद पवारांना अशी व्यक्ती हवी होती की जी आपल्या संघटनेलाही पुढे सरकवत नेल, खेचत नेल, घसटत नेल, फरफटत नेल, अशी व्यक्ती हवी होती आणि जी माझ्या अधिपत्याखाली राहील अशी व्यक्ती हवी होती. आता संजय राऊत हे त्यांच्या अधिपत्याखाली राहिले असते जरी मुख्यमंत्री बनले असते तरी, पण त्यांचा कमांड त्या संघटनेवरती नव्हता, होल्ड नव्हता, ते फरफटू घेऊन जाऊ शकले नसते. जसं आता एकनाथ शिंदे म्हणतात, आमच्या मनाच्या विरोधात ही गोष्ट घडली, कुठल्याही नेत्याच्या मनात हे नव्हतं, जे चाळीस सोडून गेलेत, जे बाहेर पडलेत, त्यांचं प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की आमच्या इच्छेच्या विरोधात त्यांनी ही आघाडी निर्माण केलेली आहे. याचा अर्थ उद्धव ठाकरे यांनी ही संघटना फरफटत नेली होती, कोणाच्या मागून? शरद पवारांच्या मागे. आणि शरद पवार हे जाणून होते, एकतर त्यांची महत्त्वाकांक्षा आहे पहिली महत्त्वाची गोष्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते ह्या संघटनेला, ह्या पक्षाला, शिवसेनेला फरफटत घेऊन येतील. आणि शरद पवारांची इच्छा होती बाळासाहेब असल्यापासून शिवसेनेला नेस्तानाबूत करायचं.
ते फक्त परिस्थितीची परिस्थिती शोधत होते, काळ वेळ परिस्थितीचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करत होते. दोन हजार चौदामध्ये त्यांनी प्रयत्न केला, त्यापूर्वीही प्रयत्न केला आणि दोन हजार एकोणीसमध्ये तो त्यांनी साध्य केला. त्यांना वाटलं नव्हतं की आपली संघटना तुटेल, आपल्या संघटनेचे दोफाड होतील, शिवसेना संपली संपेल, याची याच्याशी त्यांनाही लेणं देणं नव्हतं. जसं या संजय राऊत यांनाही काही देणं घेणं नाही आहे, तसंच शरद पवारांनाही काही देणं घेणं नाही. ते शिवसेना अस्तित्वात आहे किंवा नाही आहे, त्यांना देणं घेणं कशाशी होतं तर फक्त राष्ट्रवादीशी. पण शेवटी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावरती घाला घातला, ही गोष्ट वेगळी आहे अजितदादांच्या मार्फत. पण मित्रांनो लक्षात घ्या, संजय राऊत ह्या संघटनेची जी वाताहत लागली आहे त्याला जेवढा जबाबदार उद्धव ठाकरे आहेत तेवढेच जबाबदार संजय राऊतसुद्धा आहेत आणि आजही तेच ते तेच काम करत आहेत, त्या दिशेने चालले आहेत, त्याच दिशेने ते त्याच दिशेने त्यांचा प्रय प्रवास चालू आहे. त्यामुळे त्यांचे जे वक्तव्य आहेत, त्यांचे जे वक्तव्य आहेत ना, जे काय भाषण देतात, जे काय प्र पत्रकारांना ते सामोरे जातात, जे काय ते आपलं वक्तव्य करतायत, आपले विषय मांडतायत, ते सगळे बेछूट बेलगाम, बेछूट बेलगाम. ज्यामुळे आता भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जो मोठी एक दरी निर्माण झाली आहे त्याला सर्वस्वी जास्तीत जास्त कारण म्हणजे कोण आहे तर संजय राऊत. अन्यथा आज भारतीय जनता पार्टीबरोबर उद्धव ठाकरेसुद्धा असतील. जसं नितीश कुमार परत परतून आलेत तसं उद्धव ठाकरेसुद्धा परतून आले असतील, पण याची काळजी संजय राऊत यांनी घेतली, त्यांचे दोर कापायचे, त्यांचे परतीचे दोर कापायची ही काळजी संजय राऊत यांनी अगदी प्रामुख्याने घेतली, अगदी सर्वस्व पणाला लावून घेतली. मित्रांनो लक्षात घ्या, हे झाले संजय राऊत. आता आपण दुसऱ्या संजयकडे येऊया. दुसरा संजय कोण आहे तर दिल्लीचे अरविंद केजरीवाल यांचे एक मंत्री, ते आता केंद्रामध्ये राज्यसभेचे सदस्य आहेत, ते संजय सिंग. मित्रांनो त्यांना सध्या बेल मिळाली आणि ते बाहेर आहेत. आता संजय राऊत यांनी कळत न कळत शिव कळत न कळत राष्ट्रवादीची सुद्धा जहाज बुडवलंच आहे, डुबवलंच आहे, राष्ट्रवादीचं सुद्धा जहाज बुडवलं आहे कळत न कळत, पण जाणून बुजून त्यांनी उद्धव ठाकरे यांचं जहाज बुडवलेलंच आहे.
पण हे आता जे संजय सिंग आहेत हे जे बाहेर पडले आहेत, अगदी काय म्हणतात हे योग्य रणनीती, योग्य वेळेवरती काळ वेळ परिस्थितीची जाणीव ठेवून त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. कारण सर्वात मोठा गुन्हा जो केलेला आहे तो सर्वात मोठा गुन्हेगार कोण आहे तर अरविंद केजरीवाल. ते आता कुठे आहेत? कारागृहात आहेत. न्यायालयीन कोठडी त्यांना मिळालेली आहे मित्रांनो. पण संजय राऊत यांना बाहेर काढण्याचा च्या मागचा उद्देश आहे, हा एकमेव उद्देश आहे, तो म्हणजे या आम आदमी पार्टीचे दोफाड करणं. कारण आता काय होणार, अरविंद केजरीवाल हे प्रयत्न करत होते, सतत प्रयत्न करत होते सुनीता केजरीवाल यांना प्रोड्यूस करण्याचा, त्यांना प्रोजेक्ट करण्याचं, त्यांना आम आदमी पार्टीच्या मानेवर आणून बसवायचं भावी मुख्यमंत्री म्हणून. आणि त्यांनी तो प्रयत्न सुरूसुद्धा केला. पहिलं ज्यावेळी त्यांनी भाषण ठोकलं, ज्या खुर्चीवर बसून अरविंद केजरीवाल भाषण ठोकायचे त्याच खुर्चीवर बसून त्यांनी दिल्लीला देशाला संबोधन केलं, अगदी पंत मुख्यमंत्र्यांच्या आविर्भावामध्ये मुख्यमंत्र्यांच्या आविर्भावामध्ये सुनीता केजरीवाल यांनी संबोधन केलं होतं. याचा अर्थ काय झाला, अरविंद केजरीवाल यांनी आपल्या पत्नीच्या हातात या मुख्यमंत्रीपदाचे सूत्रे द्यायचं ठरवलं होतं, जर तीच वेळ आली तर. आणि ती वेळ येणार हे त्यांना माहिती आहे, राजीनामा द्यावा लागणार ही गोष्ट त्यांना ते जाणून आहेत, आज नाही उद्या. कारण ते संविधानाच्या संविधानाने चुकीचं आहे. ते आज मुख्यमंत्री राहिले आहेत ते संविधानाच्या दृष्टीने चुकीचे आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आता बघा, अरविंद केजरीवाल हे यांना जनतेने निवडून दिलेलं नाही, मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जनतेने बनवलेलं नाही आहे. कारण जनता कोणाला निवडून देते तर आमदार खासदारांना, आणि मग आमदार खासदार ठरवतात कोणाला मुख्यमंत्री बनवायचं किंवा कोणाला पंतप्रधान बनवायचं. तसंच दिल्लीच्या जनतेने अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाच्या आमदारांना निवडून दिलं आणि त्यांनी ठरवलं, त्यांच्या त्यांचा बहुमताने ठरवलं की अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे जनतेमधून ते निवडून आलेले नाही आहेत, ही पहिली गोष्ट.
मग मित्रांनो लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, संविधानानुसार संविधानानुसार अरविंद केजरीवाल यांनी ज्या काय शपथा घेतल्या होत्या मुख्यमंत्री बनताना त्या शपथा पाळल्या नाहीत. मित्रांनो, मी त्या राज्याची संभो संप्रभुत्वता टिकवेन, मी सिक्रेसी जपेन, मी जनतेचा विचार करेन, मी जनसामान्यांचा विचार करेन, हे जे सिक्री हे जे सिक्रेसीता म्हणजे हे जे सिक्रेट होतं किंवा हे जे त्यांनी घेतलेलं वचन होतं हे त्यांनी पाळलेलं नाही मित्रांनो. ह्या वचनाला त्यांनी बगल दिली. जे शपथ घेतलं त्यांनी त्या शपथेला त्यांनी बगल दिलेली आहे आणि त्याच्या विरोधात जाऊन त्यांनी कारवाई केलेली आहे. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट, कारण कुठल्याही राज्याचा मुख्यमंत्र्याच्या अगोदर कोणाला त्याच्या राईट्स आहेत, कोणाला त्याचं हे आहे, अधिकार आहेत, तर आयुक्ताला. कोणाला त्याचे आयु राईट्स आहेत, कोणाला त्याचा अधिकार आहे, तो म्हणजे गव्हर्नर. गव्हर्नर नंतर मुख्यमंत्री येतो. गव्हर्नरच्या हातात सर्व सूत्र आहेत. मुख्यमंत्री बरोबर कार्य करतायत का, त्याचं कार्य त्याचं मंत्रिमंडळ कार्य बरोबर करताय का, याची देखरेख कोण करतो, तर गव्हर्नर करतो. म्हणजे गव्हर्नरच्या आधिपत्याखाली मुख्यमंत्रीपद असते आणि त्या गव्हर्नरच्या राष्ट्रपतीच्या रा आधिपत्याखाली गव्हर्नर असतो आणि गव्हर्नरच्या आधिपत्याखाली मुख्यमंत्री असतो आणि मुख्यमंत्र्याच्या आधिपत्याखाली बाकीचं मंत्रिमंडळ असते. मंत्रिमंडळाला मंत्रिमंडळ हे त्या मुख्यमंत्र्याला जबाबदेही असतो, आन्सरेबल असतो आणि मुख्यमंत्री हा गव्हर्नरला आन्सरेबल असतो, त्याची जबाबदेही गव्हर्नरशी असते आणि गव्हर्नरची राष्ट्रपतीशी. जर तिथे संविधानाच्या विरोधात, नाय कायद्या नियमाच्या विरोधात तो मुख्यमंत्री वाद वागत असेल, कृती करत असेल, कार्य करत असेल, तर हा अधिकार आहे गव्हर्नरच्या हातात. गव्हर्नरच्या हातात हा अधिकार आहे की निलंबित करणं किंवा बरखास्त करणं, निलंबित करणं किंवा बरखास्त करणं. तर आता के अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्रीपदी राहू शकत नाही, त्यामुळे गव्हर्नर काय करू शकतात, आदेश देऊ शकतात, निलंबन आणू शकतात त्या पक्षाचं. तुम्ही दुसऱ्या एका मुख्यमंत्र्याला प्रोड्यूस करा, त्याला उभं करा, त्याच्याकडे नेतृत्व द्या आणि परत तुम्ही राज्य स्थापन करा. हे आदेश गव्हर्नर देऊ शकतात.
निलंबित करणं आणि बरखास्त करणं याच्यात फरक आहे. आणि जर हे नाही करू शकले दिलेल्या वेळेमध्ये, दिलेल्या कालामध्ये, कालमर्यादेमध्ये हे जर करू शकले नाहीत तर मग ते सरकार बरखास्त करून तिथे राष्ट्रपती राजवट आणू शकतात. मग ते केंद्राच्या हातात जाईल, मग ते राज्य केंद्राच्या हातात जाऊ शकते. पण सध्या निलंबन आणू शकते, दिल्ली गव्हर्नमेंटवरती निलंबन येऊ शकते आणि त्यांना एक संधी दिली जाते जाऊ शकते की तुम्ही तुमच्यामधील एखादा सदस्याला मुख्यमंत्री बना बनवा बनवा म्हणून. त्यावेळी प्रश्न पडणार, त्यावेळी प्रश्न उपस्थित होणार, मुख्यमंत्री कोण होणार. मित्रांनो, त्यावेळेला आम आदमी पार्टीचे जे सदस्य आहेत, कार्यकर्ते आहेत, जे म मंत्री आहेत, जे खासदार आमदार आहेत, या आमदारांना निवडावं लागेल मुख्यमंत्री पदासाठी. आता तो मुख्यमंत्री पद कोणाची इच्छा होती? अरविंद केजरीवाल यांची. काय तर सुनीता केजरीवाल यांना मुख्यमंत्री बनवायचं. पण आता ज्येष्ठ नेते म्हणून संजय सिंग हे आता कारागृहाच्या बाहेर आहेत, त्यांना बेल मिळालेलं आहे, त्याला जामीन मंजूर झालेला आहे, ते आता बाहेर आहेत. मग ज्येष्ठत्व म्हणून आता संजय सिंग यांच्याकडे बघितलं जाईल. कारण प्रथम फळी जी होती मनीष सिसोदिया, अरविंद केजरीवाल, आणखीन नाव विसरलो मी त्यांचं प्रत्येक वेळी, ते आज कारागृहात आहेत प्रथम फळी फळीमधले त्या संघटनेच्या, त्याच फळीमधले संजय सिंग हे आज बाहेर आहेत. मग मुख्यमंत्री कोण बनू शकतात? तर संजय सिंग. मित्रांनो, आणि संजय सिंग हे सुद्धा बेताल, बेलगाम, वाचाळ वक्तव्य करणारे आहेत. जसं संजय राऊत यांचं वक यांचं बो बोलणं आहे, त्यांचं भाष्य आहे, त्यांची जी भाषा आहे तशीच ह्या संज संजय सिंगची सुद्धा भाषा आहे. ताळमेळ सोडून, लगाम सोडून वक्तव्य करणं, कोणावरती काही आरोप लावणं, खोटं बोलणं, रेटून बोलणं, आणि हेच ह्या सर्व गोष्टी सं संजय सिंगला घेऊन डुबणार आहेत. आणि अशी जर व्यक्ती त्या म मुख्यमंत्री पदावर जाऊन बसली, अशी जर व्यक्ती त्या मुख्यमंत्री पदावर जाऊन बसली तर नक्कीच आम आदमी पार्टीचं जहाज डुबणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, एकतर शह कोणाला मिळाला? अरविंद केजरीवाल यांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम आदमी पार्टी हे डुबवण्याचं जी ता हे आहे क्रेडिट, हे संजय सिंगला मिळू शकते. कारण त्यांचे विचार, त्यांचे आचार विचार, त्यांची विचारधारा, त्यांचं वक्तव्य हे सगळं कसं आहे, बेछूट, बेलगाम.
खोटं बोला रेटून बोला, खोटं बोला रेटून बोला, कुठलाही पुर पुरावे सादर न करता बोला. अरविंद केजरीवाल जसं वागतं वागत होते त्याच प्रकारे, पण त्यापेक्षाही बेलगाम वक्तव्य. अरविंद केजरीवाल यांच्यापेक्षा बेलगाम वक्तव्य करणारी व्यक्ती म्हणजे कोण, तर संजय सिंग. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला, कोणाला घेऊन डुबणार आहे तर आम आदमी पार्टीला, कारण भावी मुख्यमंत्री तेच होऊ शकतात. आता आपण येऊ तिसरा संजय, ते म्हणजे संजय निरुपम. हे तर मोठाच खेळ खेळणार आहे, त्यांनी तर मोठाच खेळ खेळला. ते काँग्रेसमधून बाहेर पडलेत, आता काँग्रेसचे वाभाडे काढतायत, काँग्रेसचे वाभाडे काढतायत, काँग्रेसला नंगा करतायत, काँग्रेसचं वस्त्रहरण करतायत, काँग्रेसचा मुखवटा काढतायत आणि चेहरा जनतेसमोर आणतायत. आता याच्यामागे त्यांचा स्वार्थ आहे, त्यांना ती खासदारकीची निवडणूक लढवायची होती, पण उद्धव ठाकरे यांनी अगोदरच अमोल कीर्तीकर यांना तिथे जाहीर केलं एक उमेदवार म्हणून, आणि त्याचा राग आणि त्याला अपोज काँग्रेसने केला नाही हा राग, ह्या रागाने अरविंद संजय संजय निरुपम यांनी काँग्रेसचा त्याग केला आहे किंवा काँग्रेसने त्याचा त्यांचा त्याग केलेला आहे, काही समजा तुम्ही मित्रांनो. पण आता काय होणार आहे माझं लक्षात घ्या, संजय निरुपम काय करू शकतात? भले त्यांना ती आमदारकीची सॉरी खासदारकीची सीट मिळेल की नाही माहिती नाही, ते निवडणुकीमध्ये उभे राहतील की नाही माहिती नाही, सांगू शकत नाही. म्हणतायत तिथून उत्तर पश्चिममधून मीच लढणार आहे म्हणून ते मा मा हे करतायत, तशी प्रयत्न करतायत, तसे सेटिंगही लावतायत, पण मला वाटत नाही ते शक्य आहे म्हणून. ठीक आहे, जरी ते शक्य झालं तरी काय होऊ शकते, तर एकतर त्यांना काँग्रेसच्या आतील ज्या काही गुपित आहेत, जे काही गुपित आहेत म्हणजे आपण म्हणालो ना, म्हणतो काय ते रावणाचं घरका भेदी लंका ढाय, घरका भेदी लंका ढाय. आता घरका भेदी कोण आहे आणि घर कुठलं आहे, तर काँग्रेसचं घर आहे.
आणि त्या काँग्रेसच्या घरातून बाहेर पडलेल्या आहेत, त्यामुळे काँग्रेसच्या सगळे काळे चिठ्ठे त्यांच्याकडे आहेत. त्यांनी आता ते एक एक ओपन करायला सुरुवात केलेलीच आहे, वस्त्रहरण करायला सुरुवात केलेलीच आहे. ती एक गोष्ट आहे. आणि ते पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे आहेत. शिवसेने पूर्वाश्रमी ते शिवसेनेमध्ये होते, शिवसेनेचे कार्यकर्ते होते, शिवसेनेचे ते खासदार म्हणून तिथे राज्यसभेमध्ये गेले होते. त्यामुळे त्यांना शिवसेनेचे सुद्धा त्या घरातले सुद्धा काय आंतरगोष्ट गोष्टी माहिती आहे, शिवसेनेमधील अंतर्गत गोष्टी माहिती आहेत. म्हणजे घर का भेदी लंका डाहे. दोन घरं आहेत त्यांची, एक घर कुठलं तर काँग्रेस, त्या पूर्वीचं घर कोणतं तर शिवसेना. त्या दोन्ही घरामधील ज्या भेद आहेत, जे काही गुपित आहेत, जे काही रहस्य आहेत, तर ते चव्हाट्यावर आणू शकतात आणि ह्या दोघांनाही शह देऊ शकतात, काँग्रेसलासुद्धा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटालासुद्धा, शिव उबाठा यालासुद्धा आणि काँग्रेसलासुद्धा शह देऊ शकतात. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, त्यांनी ते सुरुवात केली आहे अमोल कीर्तीकर यांच्यापासून की खिच खिचडी चोर खिचडी चोर म्हणून त्यांच्यावरती आरोप लावलेच आहेत त्यांनी. आणि आता बरेचसे रहस्य रहस्यांचा भेद ते करतील. मग त्या खासदारकी त्यांना मिळो किंवा न मिळो, मला तरी असं वाटते कदाचित जर त्यांना खासदारकी मिळाली नाही तर त्यांना एक आश्वासन मिळेल की तुम्हाला आता येत्या निवडणुकीनंतर तुम्हाला राज्यसभेवरती आम्ही पाठवू म्हणून, किंवा एखादं पद तुम्हाला आम्ही देऊ, पद एक बहाल करू, असं काहीतरी त्यांना आश्वासन दिलं जाईल. ते भाजपमध्ये येणार नाहीत. ते आले तर कुठे येतील? शिवसेनेमध्ये येतील, अधिकृत शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेसोबत येतील. आणि जर एकनाथ शिंदेसोबत जर आलेत ते आणि जर त्यांनी निवडणूक लढवली नाही आणि जर त्यांनी घोषित केलं की मला लालच नव्हती, मला हे ह्या खासदारकीसाठी मी हे सोडलेलं नाही किंवा असं काय, ही जर त्यांनी गोष्ट जनतेसमोर मांडली आणि मी ह्याचा त्याग केला आहे आणि आता मी राज्यासाठी आणि देशासाठी लढणार आहे, हिंदुत्वासाठी लढणार आहे, अशी जर त्यांनी भाषा वापरायला सुरुवात केली तर नक्कीच उबाठा आणि काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची वाताहत लागेल. मित्रांनो लक्षात घ्या, या तीन संजय काय करू शकतात. दिल्लीमध्ये जे काय घडेल त्याच्यामुळेही भारतीय जनता पार्टीला एक सपोर्ट मिळेल, विरोधकांचा सपोर्ट. जो म्हणालो चारसो पार, अबकी बार चारसो पार, हे नक्कीच होईल.
जरी संजय राऊत इकडे आहेत खड्डा खणायला आणि आता संजय निरुपमसुद्धा आहेत, यांनी या इंडिया आघाडीचं आघाडीसाठी खड्डे खोणायला सुरुवात केलेली आहे. जी आघाडी निर्माण झाली आहे इंडिया आघाडी म्हणून, याच्यामध्ये उबाठासुद्धा आहेत, याच्यामध्ये शरद पवार चरण शरदचंद्रजी पवारसुद्धा आहेत, त्याच्यामध्ये राहुल गांधीसुद्धा आहेत, त्याच्यामध्ये ममता बॅनर्जीसुद्धा आहेत. त्याच्यामध्ये विरो कोणाचे विरोधक आहेत तर नरेंद्र मोदी यांचे. ह्या सर्व विरोधकांना विरोधकांसाठी आता हे तिघंजण खड्डा नक्कीच खणणार आहेत, संजय राऊत, संजय निरुपम आणि संजय सिंह. आणि कोणाकोणाचे जहाज बुडणार आहेत आता तुम्हीच ठरवा. मित्रांनो, लक्षात आलं का? वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये द्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.